जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता ज्या लोकांनी बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यासाठी नोंदणी केलेली आहे, त्या लोकांसाठी, त्या नोंदीत बांधकाम कामगारांसाठी आता अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आहे. त्यांना आता पेन्शन मिळणार आहे, निवृत्ती वेतनाचं त्या संदर्भातलं मिळणार आहे. त्या संदर्भातला GR निघालेला आहे. GR कितीचा आहे? GR 19 जून 2025चा आहे. एकदम ताजा असा GR आहे. तर ज्यांनी बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणी केलेली नाही त्यांनी कृपया लगेच नोंदणी करून घ्या, अन्यथा तुम्हाला याची पेन्शन मिळणार नाही. तर आता ज्यांनी या संदर्भातली बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेतलेला आहे, नोंदणी केलेली आहे, त्यांना आता पेन्शन लागू करण्यात आलेले आहे, त्यांना पेन्शन मिळणार आहे. त्यासाठी नियम अटी काय आहेत ते या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. सविस्तर व्हिडिओ आपण नंतर बनवणार आहोत. थोडक्यात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर मग आता लगेच तुम्हाला नियम अटी, अर्ज कसा करायचा, किती पेन्शन मिळणार या संदर्भातली माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर बघा, राज्य सरकारने या संदर्भातला GR काढलेला आहे. शासन निर्णयसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. 19 जून 2025 रोजीचा हा GR आहे. हा GR मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतो, तो तुम्ही तो वाचू शकताय. शासन निर्णय या ठिकाणी आज काढलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे की बघा, महाराष्ट्राचे जे काय बांधकाम कामगार योजना आहे त्या ज्यांनी नोंद केलेली आहे बांधकाम कामगार योजनेसाठी, त्यांना ज्यांचे वयाचे 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना या संदर्भातली ही पेन्शन योजना लागू होणार आहे. वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहेत. किती मिळणार आहेत तुम्हाला? ज्यांनी नोंद केली आहे त्यांना किती मिळणार आहेत? 12,000 रुपये वर्षाला पेन्शन मिळणार आहे. त्यासाठी काय अट आहे बघा, पहिली अट यासाठी अशी आहे की बघा, निवृत्ती योजनाचे जे काय पात्रता व निकष काय आहेत या ठिकाणी बघा. पहिला नियम काय आहे, पहिला निकष काय सांगतो की त्यांनी वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली असावी. जे एखादा बांधकाम कामगार असेल, त्यांना नोंदणी केली असेल तर त्याचं आजच्या घडीला त्याचं 60 वर्ष पूर्ण पाहिजे आणि त्यानं कमीत कमी गेल्या 10 वर्षापासून त्याची नोंदणी असणं गरजेचं आहे बांधकाम कामगार योजनेसाठी, तर तो आजच्या घडीला या ठिकाणी पात्र ठरणार आहे. आजच्या तारखेला तो त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे पेन्शन घेण्यासाठी. जर त्यानं 10 वर्षे नोंदणी झाली नसेल तर त्याची आज 60 वर्ष पूर्ण झाले मात्र 10 वर्ष नोंदणी पूर्ण झाल्यानंतर त्याला तेवढी पेन्शन मिळणार आहे. चला पुढं सविस्तर आता बघूया. पुढं बघा, आता त्यांनी असे सांगितलं की ते 60 वर्ष पूर्ण पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी सांगितले बघा, 60 वर्ष पूर्ण पाहिजेत आणि 10 वर्ष त्यांनी नोंदणी करणं गरजेचं आहे या योजनेसाठी. त्यानंतर दुसरा नियम काय आहे, पती पत्नीसुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. पती पत्नीला वेगवेगळं, प्रत्येकाला वेगवेगळी पेन्शन मिळणार आहे, म्हणजे पतीला पण मिळणार आहे आणि पत्नीला पण मिळणार आहे. असे म्हणजे त्याच्यामध्ये 24,000 रुपये त्यांना वर्षाला पेन्शन मिळू शकते. चला पुढं पुढचा नियम काय सांगतो तर बघा, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की पात्रतेचा निकष काय आहे ते या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे दर कसा असणार आहे, किती वर्ष नोंदणी झाल्यानंतर कोणत्या व्यक्तीला किती पेन्शन मिळणार आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, जर तुम्ही गेल्या 10 वर्षापासून नोंदणी केली असेल तर तुम्हाला 6000 रुपये पेन्शन मिळणार आहे वर्षाला. जर तुम्ही गेल्या 15 वर्षापासून बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणी केली असेल तर तुम्हाला 9000 रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि जर तुम्ही आजच्या घडीला गेल्या 20 वर्षापासून या योजनेचा लाभ घेत असाल, या योजनेमध्ये तुम्ही नोंदणी केली असेल तर तुम्हाला किती मिळणार आहे? 12,000 रुपये पेन्शन मिळणार आहे, 100% पेन्शन मिळणार आहे. तर अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, सर्वांकडे वेळ आहे. जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर आजपासून नोंदणी करा. आजपासून 10 वर्ष तुम्ही नोंदणी केली आणि 10 वर्षांनंतर तुमचं 60 वर्ष झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि त्यानंतर जसं तुमचं वय वाढत जाईल आणि ही नोंदणीचे वर्ष जसे वाढत जातील तसं तुम्हाला या ठिकाणी ते पेन्शन वाढत जाणार आहे, पेन्शन मिळणार आहे. तर सर्वांपर्यंत ही थोडक्यात माहिती आपण पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, देण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर बघा, असे नियम अटी आहेत. त्यानंतर तुम्हाला अशा जो प्रकारचा जो अर्ज आहे तो सुद्धा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. हा सगळा अर्ज तुम्हाला संबंधित बांधकाम कामगार विभागामध्ये मिळेल किंवा ऑनलाईनही तुम्हाला हा अर्ज मिळू शकतो. ऑनलाईन तुम्ही अर्ज भरू शकता. या संदर्भातले सर्व प्रमाणपत्र जे काय आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. बांधकाम कामगार निवृत्ती वेतनचा अर्ज आहे, प्रपत्र अ, प्रपत्र ब, निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आहे. नंतर प्रपत्र ड निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा या ठिकाणी आहे. तर त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथं लिहायचं आहे की तुम्ही कधीपासून कधीपर्यंत रिन्यू केलेला आहे, म्हणजे प्रत्येक वर्षाला ही योजना रिन्यू करावं लागते. या योजनेवरचा सविस्तर लाभ कसा घ्यायचा या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तुम्ही तो आपल्या चॅनलवरती पाहू शकता. पुन्हा एकदा सर्वांना कळकळीची विनंती, आपला चॅनल सबस्क्राईब करा. अशा सगळ्या नवनवीन माहिती, पैशाचे, योजनांचे, पेन्शनचे व्हिडिओ, GR शासनाचे निर्णय हे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आता नवीन GR आलेला आहे. यापूर्वी यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला होता की प्रत्येकाला बांधकाम कामगाराला 12,000 रुपये पेन्शन मिळणार आहे, यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला होता. तुम्ही पाहिला असेल किंवा नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आत्ता या संदर्भातला GR आलेला आहे, शासन निर्णय झालेला आहे आणि आजपासून आता ही पेन्शन लाभार्थ्यांना सुरू करण्यात आलेली आहे. तर यावरचा आणखी सविस्तर तुमची समस्या काय असेल तर ते कमेंट करून सांगा, त्यावरती आपण स्पेशल तुम्हाला उत्तर देऊ. जातीनं लक्ष घालून स्वतः तुम्हाला कमेंट करून उत्तर देऊ. आणि यावरचा सविस्तर आणखी व्हिडिओ आपण तुम्हाला 2 दिवसात बनवणार आहोत, तो तुम्हाला जाणून घेण्यासाठी, मिळवण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या.